परीक्षेमध्ये हमखास महत्त्वाच्या दिनविशेषावर एखादा प्रश्न विचारला जातो. मित्रांनो, आता नुकताच नोव्हेंबर महिना पूर्ण झालेला आहे, त्या संदर्भात आपण सविस्तर काही महत्त्वाचे दिनविशेष पाहूया. सुरुवात करूया मित्रांनो, पाच नोव्हेंबर, जो पहिला पाच नोव्हेंबर हा दिवस आहे तो राष्ट्रीय शिक्षण दिन किंवा दिवस म्हणून साजरा केला जातो. मौलाना अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिन आहे. आता कन्फ्युज व्हायचं नाही, शिक्षण दिन वेगळा आणि शिक्षक दिवस वेगळा, लक्षात ठेवायचं मित्रांनो. चौदा नोव्हेंबर आहे तो राष्ट्रीय बाल दिन म्हणून साजरा केला जातो, जो पंडित नेहरू यांचा जन्मदिन आहे. आणि त्याचबरोबर चौदा नोव्हेंबर सुद्धा आंतरराष्ट्रीय मधुमेह सुद्धा दिवस साजरा केला जातो. म्हणजे ते दोन प्रकारचे दिवस लक्षात ठेवायचे. त्यानंतर पंधरा नोव्हेंबर आहे तो राष्ट्रीय जनजातीय गौरव दिवस. सर्वांनाच माहित आहे की बिरसा मुंडा यांचा जो जन्मदिन आहे तो पंधरा नोव्हेंबर आहे. आणि दोन हजार पंचवीस हे खूप जास्त महत्वाचं वर्ष आहे, कारण लक्षात ठेवायचं याच वर्षी एकशे पन्नासावी जयंती आपण साजरी करत आहोत, म्हणून अजिबात विसरू नका. परीक्षेला हमखास एखादा प्रश्न विचारू शकतात. त्यानंतर पहा, सोळा नोव्हेंबरला राष्ट्रीय प्रेस दिवस असतो. आता महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचं तर प्रेससाठी आपली एक संस्था आहे, प्रेस काउन्सिल ऑफ इंडिया, वृत्तपत्र परिषद आहे. तर लक्षात ठेवायचं, स्थापना झाली सोळा नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी, म्हणून त्या दिवशी राष्ट्रीय प्रेस दिवस साजरा केला जातो. त्यानंतर एकोणीस नोव्हेंबर आहे आंतरराष्ट्रीय शौचालय दिवस व आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. मित्रांनो, या वर्षी हा थोडा चर्चेमध्ये आहे, सर्वांनाच माहिती सुद्धा असेल. वीस नोव्हेंबर जागतिक बाल दिवस. आता राष्ट्रीय बाल दिन आहे चौदा नोव्हेंबर आणि जागतिक बाल दिन आहे वीस नोव्हेंबर. सव्वीस नोव्हेंबर यासाठी मी विस्तृतपणे तुम्हाला रील सुद्धा दिल्या होत्या, लक्षात ठेवायचं. सव्वीस नोव्हेंबरला आपण दोन महत्त्वाचे दिवस साजरे करतो, संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूत दिवस. मग लक्षात ठेवायचं मित्रांनो, दिनविशेष अत्यंत महत्वाचे असतात. याच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.